खास आम्ही अलिबागला आंबे घ्यायला आलेलो, कारण की दोन वर्षाआधी आम्ही आलेलो इथेच आंबे घ्यायला, तर खूप छान आंबे निघालेले.
ते पण अडीचशेच बोले, तयार आहेत म्हणून.
तर आपल्या इकडे जेवढे पण आम्ही आंबे घेतले ते सगळे म्हणजे आंबा कापला का खराब निघायचा, आंबा कापला का खराब निघायचा. तर आम्ही ठरवलेलं की आपण वन डे रिटर्न तरी जाऊया अलिबागला आंबे घ्यायला.
किती देऊ ह्यातले?
तर आता आम्ही आलो तीन चार दिवस बाहेर, तर चल व आलो अलिबागला आणि आता आंबे घेतो.
आता पाहे लागेल, पाऊस आहे ना,
थोडा गोडा थोडाफार.
गोड लागते.
ह्या काकींनी आम्हाला एक आंबा कापून दिला टेस्ट करायला.
आता कसं जरा पाऊस पण पडलाय ना आता. पण हा आधी हे केलेलं आहे, ते मस्त लागते, हे मस्त लागते.
कसं आहे? हम्म
ते चांगलं वाटतं.
हा जामच पिकला एकदम, गो हे नाही, हे नाही खायचा,
साखरेपेक्षा गोड आहे, साखरेपेक्षा गोड.
कसं आहे?
कच्चाच आंबा खायला चांगला असते काकाला, एवढा तयार होऊन नाही.
काय रे, दोन दोन कशाला बांधायला लावले एकाला एक?
दादा बोलला का तू जास्त घेऊन जाशील.
तू चोरतोस आंबे.
का आमच्या पिशव्या तर एवढ्या आहेत, आम्हाला समजतं आमच्या आहेत का?
माझ्या पण
तुझ्या पिशव्या आम्ही काय घेणार आहेत काय?
काय भरोसा नाही कोणाचा, काय भरोसा नाही, अजिबात नाही.
आ विश्वास नाही.
मी पिशवीला गाठण मारतो.
आता मी एवढे सारे आंबे घेतलेत का लगेच नाही, दोन दिवसांनी खायला होतील हे. आलोय अलिबागला. अलिबागला याचं कारण दोन होतं, एक म्हणजे आंबे घ्यायला आणि एक म्हणजे कस्तुरी हॉटेलला लंच करण्यासाठी. तर आता आम्ही पोहोचले कन कस्तुरी हॉटेलला. बघूया जाऊन तिकडचं फूड कसं आहे. त्यांचे रिव्ह्यू तर खूप चांगले ऐकलेले, आता बघतो जाऊन टेस्ट करून आणि तुम्हाला पण सांगतो कसे आहेत ते. अय, भूक लागली?
जाम भूक लागली.
किती टाइम झाला
अडीच तास, दोन तास झाले वेटिंगला.
मग आता?
आता येईल दादा, वा- येईल तेव्हा खाऊ. आता काय, एवढी भूक लागले, कावळे पोटात ओरडायला लागले.
काय वाटतंय तुला? काय वाटतंय, कशाला एवढी वेटिंग आहे?
हा,
कशाला एवढी वेटिंग आहे?
लोकांना खा जेवण आवडते म्हणून एवढे वेटिंगला लोक थांबतात.
काहीतरी असेल म्हणूनच ना लोक दोन दोन तीन तीन तास वेटिंगला थांबलेत.
पण आता आपण पण आपण पण एवढे थांबणारी माणसं थोडी आहेत. काहीतरी चांगलं आहे म्हणून थांबताय.
फायनली अडीच तासाच्या वेटिंग नंतर आमचं जेवण आलेलं आहे. बघूया आता आम्ही टेस्ट करून बघतो.